नमस्कार मित्रांनो, मी आपला सरपंच मंगेश साबळे बोलतोय. आज आमच्यासोबत आमचे सहकारी सन्माननीय नारायण लोखंडे देखील आहेत, सामाजिक कार्यकर्ते. विषय तेवढा महत्वाचा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मनरेगा अंतर्गत वीस हजार कामांना मंजुरी दिलेली आहे आणि मात्र प्रत्यक्षामध्ये फक्त पाच हजार कामं सुरू आहेत. जे पंधरा हजार कामं आहेत ते कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे पेंडिंग आहेत. कर्मचारी सांगत आहे की जिओ टॅगिंग करत नाहीये आणि सांगत आहे की आयुक्तांनी आम्हाला काम न करण्याचे आदेश दिलेले आहे. नागपूर मनरेगा आयुक्त यांचे स्पष्ट मेंटेन होत नाहीये म्हणून सार्वजनिक कामं बंद करावेत, वैयक्तिक लाभाचे कामं बंद करू नये असा आदेश असताना देखील सन्माननीय सीओ साहेब यांनी कानोकानी बीडीओंना खबर दिली की हे वैयक्तिक लाभाचे देखील कामं बंद करा. वर्क ऑर्डर वीस हजार तयार करून ठेवले आहेत, पाच हजार ऑनगोईंग आहे, पंधरा हजार कामं अडवून ठेवले नुसत्या जिओ टॅगिंग पायी. आणि वाट बघून बघून आता विहिरीचे कडे देखील बांधणं अवघड जात आहे, विहिरी ढासळत आहे. ही वस्तुस्थिती फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची नसून महाराष्ट्रामध्ये, खानदेशमध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती झालेली आहे. जिओ टॅगिंग या पीटीओ लोकांनी थांबवलेली आहे. मी सन्माननीय विशेषतः छत्रपती संभाजीनगर मधले जे नऊ आमदार आहे, तुम्ही झोपा काढत आहे आमदार लोक, दोन खासदार आहे, तुम्ही आता झोपा काढत आहे. सन्माननीय महात्मा गांधी रोजगार हमी योजना, सन्माननीय आमदार महोदय, या योजना एकमेव योजना, शेतकऱ्याची पोट भरणारी योजना या बीडीओ लोकांनी, या अधिकाऱ्यांनी बंद पाडलेली अक्षरशः. आणि तुम्ही झोपा काढत आहे. तुम्ही थंड हवेच्या ठिकाणी गेला असाल, तुम्ही बायको पोरांसोबत फिरायला गेला असाल, शेतकऱ्याच्या पोटावर पाय देण्याचं काम या अधिकाऱ्यांनी केलंय. आणि म्हणून उर्वरित पंधरा हजार छत्रपती संभाजीनगर मधील प्रत्येक तालुक्यातील उर्वरित पंधरा हजार कामं तात्काळ सुरू करण्यात यावे, नाहीतर मग आमच्याकडनं एखादा गुन्हा झाला तर आमच्यावर गुन्हा दाखल करू नये. कारण शिस्तभंग करून कायद्याचा विधानसभेचा आदेश मोडून तुम्ही सुद्धा गुन्हा करत आहात. आणि जर तुम्ही कायदा मान्य करणार नसाल तर आम्ही देखील कायदा मान्य करणार नाही आणि तुमच्याप्रमाणे आम्हाला देखील कायद्यामध्ये सूट असली पाहिजे. सार्वजनिक कामं बंद करा असा आदेश असताना तुम्ही हरामखोर लोकांनी वैयक्तिक कामं या ठिकाणी बंद केलेले आहे. शेतकऱ्याला मानसिक त्रास या ठिकाणी तुम्ही देत आहात. छत्रपती संभाजीनगर मधील नऊच्या नऊ तालुक्यामधील बीडीओला आव्हान आहे की वैयक्तिक कामं बंद करू नका. शेतकरी कामं करत नाही म्हणून असं कारण देऊन तुम्ही जिओ टॅगिंग करत नाहीये. याच्या मागचा तुमचा उद्देश पैसे घेण्याचा आमच्या लक्षात येतोय. मात्र तुम्ही मानसिक छेड छेड जर शेतकऱ्यांचा करणार असाल तर आम्ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी लढण्यासाठी इथं कटिबद्ध उभे आहोत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती असताना मी सर्व शेतकरी बांधवांना, सुशिक्षित सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की वैयक्तिक लाभाचे कुठलेही कामं आयुक्तांनी बंद केलेले नाहीयेत. हा यांचा सापळा आहे, तो हाणून पाडा. एखाद्याला हाणायचं काम पडलं तर मला बोलवा, कारण यांना संविधानासमोर स्वतःला मोठं हे समजताय. जर हे कायदा हातात घेत असतील तर आपल्याला देखील कायदा हातात घ्यावा लागेल. आपले आमदार खासदार जर गांडू झाले असतील तर आपल्याला हातात दांडू घ्यावा लागणार आहे, कारण ज्यांना लोकहितांनी, लोकशाहीसाठी, लोकांवर लक्ष ठेवण्यासाठी, लोकांचे कामं करण्यासाठी निवडून दिलं ते थंड हवेच्या ठिकाणी जाऊन लपून खोपड्यात कुठेतरी बसलेत आणि शेतकऱ्याच्या पोटावर पाय या ठिकाणी रोजगार हमी योजनेवर असा गदा आणून या बीडीओ लोकांनी दिलेला आहे. यांनी संघटना तयार केली आहे. संघटना एखाद्या बीडीओला आंदोलन केलं तर यांची अधिकाऱ्यांची संघटना आहे, गुन्हेगारी करण्यासाठी मोठी संघटना आहे. हे सगळे एकत्र येतात आणि त्या गुन्हेगारीच्या अधिकाऱ्याला सपोर्ट करतात. ही मोठी संघटना जर का हाणून पाडायचं असेल मित्र, तर तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहावं लागेल, तुम्हाला आम्हाला सपोर्ट करावा लागेल. आम्ही तुमच्यासाठी भांडतो, आम्ही तुमच्यासाठी लढतो. आम्हाला घरं नाही बांधायचे, आम्हाला विहिरी गायगोठ्या नाही बांधायच्या. आम्ही तुमच्यासाठी हा यांचा षडयंत्र हाणून पाडण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही जर का आमच्या पाठी उभं राहणार नसाल तर आम्हालाही काही गरज नाही. मात्र आम्हाला दिसतं संविधानाच्या कशा पद्धतीने गैरवापर हे लोक करताय आणि आमदार खासदार कशा पद्धतीने झोपेचं सोंग घेऊन आगा अंगावर चादर घेऊन या ठिकाणी झोपलेले आहे. पंधरा हजार कामं छत्रपती संभाजीनगरचे वैयक्तिक लाभाचे तात्काळ चालू करावे. या पीटीओ लोकांनी तात्काळ त्याचं जिओ टॅगिंग करावं, अन्यथा याचा उद्रेक तुम्हाला या उद्रेकाला सामोरं जावं लागेल. भोकरदन तालुक्यातले आमचे सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते नारायण भाऊ लोखंडे ते या विषयावर दोन शब्द आपल्याला सांगतील, ते आपण ऐकावं नम्र विनंती.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल किंवा मराठवाडा असेल, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, सर्वच ठिकाणी राज्यभरात एपीटीओ असतील, एपीओ असतील, कामात खूप दिरंगाई करतात, शेतकऱ्यांची अडवणूक करतात, पिळवणूक करतात. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आणि शेतकरी पुत्रांना आमची अशी हात जोडून विनंती आहे की बाबांनो थोडं समोर या आणि आपल्या शेतकरी बापासाठी लढण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं. या पीटीओ असेल, इंजिनियर असेल, एपीओ असतील, हे जर कामात दिरंगाई करत असेल तर विभागीय लेवलला रोयोचे सहआयुक्त असतात, यांच्याकडे आपण तक्रार केली तर कायद्यामध्ये असं तरतूद यांचं निलंबन सुद्धा करता येतं. त्यामुळं जास्तीत जास्त आपल्या कामासंदर्भात शेतकऱ्यांनी तक्रार कराव्या आणि काम मार्गी लावून घेण्यात यावं. कारण या शेतकऱ्यांच्या गायगोटे असतील, वैयक्तिक लाभाच्या सिंचन विहिरी असतील, वृक्ष लागवड असेल, या वैयक्तिक लाभाच्या योजना चालू असताना यांनी सार्वजनिकच्या नावाखाली खूप मोठं षडयंत्र केलेलं आहे आणि ते षडयंत्र आपल्या हाणून पाडण्यासाठी सर्व शेतकरी पुत्रांनी एकत्र येऊन या विभाग आयुक्त असतील, त्यानंतर डेप्युटी सीओ असतील, बीडीओ असतील, या सर्वांना या कामासंदर्भात चालू करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा. कारण जर आपण आता लढलो नाही तर ही योजना या अधिकारी लोक बदनाम करून शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे. रोजगार हमीची योजना खूप चांगली आहे आणि त्याला निधी थोडा कमी जादा प्रमाणात दिवस लागतात परंतु भेटतो. ही योजना या अधिकाऱ्यांनी बदनाम करण्याचं षडयंत्र अधिकाऱ्यांनी चालू असून ही योजना बंद पाडण्याचं षडयंत्र करत आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या तक्रारी सन्माननीय वरिष्ठ अधिकाऱ्याकडे कराव्या आणि एपीओ असतील, पीटीओ असतील यांच्या तक्रारी करून वैयक्तिक लाभाच्या योजना आहे या संदर्भात आपले कामं मार्गी लावून घेण्यात यावे. जर तुमचा एखादा पीटीओ एपीओ काम मार्गी लावत नसतील तर सरपंच मंगेश साबळे असेल, आम्ही असेल, आम्ही तुमच्यासाठी केव्हाही कोणत्याही तालुक्यामध्ये यायचं काम पडलं आणि आंदोलन करण्याची वेळ आली तर आम्ही नक्कीच आपल्या खांद्याला खांदा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी आता पुन्हा एकदा यलगार केलेला आहे. रोजगार हमी योजना महाराष्ट्राच्या सगळ्याच खात्यांमध्ये रोजगार हमी योजनेची कामं राबवली जातात आणि ही रोजगार हमी योजनेची कामं आता रेंगाळताना दिसत आहेत, बंद झालेली दिसत आहेत. तसे आदेश अधिकाऱ्यांना आल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे नागरिकांची कामं खोळंबलेली आहेत. त्यामुळे नागरिकांची कामं होत नाही आहेत. काही रस्त्यांची कामं आहेत, विहिरींची कामं आहेत, गायगोठ्यांची कामं आहेत आणि अशा कामांना निधी हा शासनाकडनं दिला जात नाही आहे, जिओ टॅगिंग होत नाही आहे. आणि अशा प्रश्नांना घेऊन फक्त आपल्याच तालुक्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरात आपण आंदोलन करू, त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात, त्या इंजिनियर्सच्या विरोधात आपण आवाज उठवू, आंदोलन करू असा इशारा यावेळेस मंगेश साबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिलेला आहे. मंडळी, मंगेश साबळे हे असंख्य वेळा वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करून आपल्या जनतेसाठी आवाज उठताना आपल्याला दिसलेले आहेत. कधी हंडा मोर्चा असेल, कधी साडी घालून हंडा घेऊन आंदोलन करणं असेल, कधी भिकारी होऊन आंदोलन करणं असेल, अशी वेगवेगळी आंदोलनं मंगेश साबळे हे नेहमीच करत असतात. आता रोजगार हमी योजनेची जी कामं आहेत ती कामं बंद झालेली आहेत किंवा त्या कामांना निधी हा शासनाकडनं दिला जात नाही आणि त्यावरती मोठा आवाज यावेळेस मंगेश साबळे आणि त्यांचे सहकारी उचलताना दिसतात. तशा पद्धतीचे आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. तर मंडळी, सार्वजनिक कामं किंवा वैयक्तिक लाभाची कामं ही रोजगार हमी योजनेअंतर्गत केली जातात. ती कुठली कुठली कामं आहेत जी सध्या तरी बंद असल्याचं या मंडळींकडनं सांगण्यात येत आहे, त्याचा देखील थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात. तर रोजगार हमी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या निधीतून अर्थसहाय्य केलं जातं. दोन हजार पाचमध्ये केंद्र शासनाने संपूर्ण भारतात राष्ट्रीय रोजगार ग्रामीण रोजगार हमी कायदा, विद्यमान नाव महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा हा लागू केलेला होता. तसेच केंद्र शासनाने ज्या राज्यांनी पूर्वीपासून रोजगार हमी अधिनियम मंजूर केला होता अशा राज्यांना केंद्र शासनाच्या अधिनियमातील कलम अठ्ठावीस अन्वये त्याचा कायदा राबवण्याची मुभा दिली होती. तर ही झाली थोडक्यात माहिती. आता या अंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत एम आर ई जी एसमध्ये केंद्र शासन शंभर दिवस प्रति कुटुंब रोजगाराची हमी देत आहे. तर शंभर दिवस प्रति कुटुंब मजुराच्या खर्चासाठी निधी पुरवत आहे. प्रति कुटुंब शंभर दिवसांवरील प्रत्येक मजुराच्या मजुरीच्या खर्चाचा आर्थिक भार राज्य शासन उचलत आहे.
महाराष्ट्र रोजगार हमी अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर सुधारित कलम बारानुसार वैयक्तिक लाभाच्या योजना अनुदान तत्वावर प्रतिपूर्ती योजना म्हणून राबवण्यात येतात. धडक सिंचन विहीर योजना, रोहियो अंतर्गत फळबाग फळबाग लागवड योजना, राज्य रोजगार हमी योजनेतील प्रगतीपथावर कुशल कामं पूर्ण करण्याकरता राज्य रोजगार हमी योजनेअंतर्गत भूसंपादित केलेल्या जमिनीचा मोबदला यामधनं देण्यात येतो आहे. तर अनुज्ञेय कामं कोणती कोणती आहेत ते देखील पाहूयात. पेयजल स्रोतांसह भूजलाचं पुनर्भरण करण्यावर विशेष भर देऊन भूमिगत पाट, मातीची धरणं, रोधी धरणं, संरोधी धरणं यासारखी भूजल स्तर वाढवणारी, त्यात सुधारणा करणारी जलसंधारणाची व जलसं संचयाची बांधकामं, व्यापक पाणलोट क्षेत्र प्रक्रिया करता येईल असे समतल चर मजगी खा घालणे, समतल बांधणे, दगडी संरोधक, दगडमातीचे कक्षबोध आणि पाणलोट विकासाची कामं यासारखी जलव्यवस्थापनाविषयक कामं रोजगार हमी योजनेतून कर केली जातात. लघु व सूक्ष्म पट पाटबंधाऱ्यांची कामं, सिंचन कालवे, नाली कालवे याचं नूतनीकरण करणं, परिरक्षण करणं, तसेच सिंचन तलाव व इतर जलाशयांमधला गाळ उपसण्याकरता पारंपरिक जलाशयाचं नूतनीकरण करणं. तर यामध्ये अंतर्भूत असलेल्या कुटुंबांना फलोपयोग घेण्याचा रीतसर हक्क मिळवून देईल. सर्वसामान्य व वनजमिनींवरील सडकपट्ट्या, कालवा बांध, तलावाटग्रत आणि किनारीपट्टे यावरील वनरोपण, वृक्ष लागवड, फलोत्पादन, सामूहिक जमातीवरील भूविकासाची कामं ही राबवण्यात येतात. भूविकासामार्फत तसेच खोदविहिरी, शेततळी व जलसंचयाच्या सिंचनासह योग्यता पायाभूत सुविधा उभारून परिच्छेद चारमध्ये या कुटुंबाच्या जमिनींची उत्पादकता वाढवणं, जैविक खतांकरता आवश्यक असणाऱ्या शास्व शाश्वत पायाभूत सुविधा उभारून आणि कृषी उत्पादनांना पक्क्या स्वरूपाच्या साठवण सुविधासह हंगामोत्तर सुविधा उभारून कृषी उत्पादकतेस चालना देण्यासाठी ही कामं केली जातात. हागणदारी मुक्त गावाचा दर्जा संपादित असणाऱ्या उद्देशाने एकतर स्वतंत्रपणे किंवा शासकीय विभागाच्या इतर योजनांच्या अभिसरणातून व्यक्तिगत घरकुल, घरगुती शौचालय, शाळेतील प्रसाधनगृह, अंगणवाडी प्रसाधनगृह, विहित मानांकनानुसार घनकचरा व सांडपाणी यासारखी ग्रामीण स्वच्छतेसंदर्भातली कामे केली जातात. रस्त्यांना न जोडलेल्या गावांना बारमाही ग्रामीण रस्त्याची जोडणी करून देणं, निश्चित करण्यात आलेल्या ग्रामीण उत्पादन केंद्र विद्यमान पक्क्या रस्त्यांच्या जाळ्याशी जोडणं आणि गावांमधील नाल्या, मोऱ्या यासह अंतर्गत पक्के रस्ते अथवा मार्ग बांधणं हे देखील कामं या मार माध्यमातून होतात. प्रत्येक ग्रामपंचायत स्थानिक क्षेत्राची क्षमता, स्थानिक गरजा व साधनसंपत्ती विचारात घेऊन या तरतुदी ग्रामसभेच्या सभांमध्ये प्रत्येक कामाचा हा संचय केला जातो, त्यासाठी निधी उभारला जातो आणि ही कामे रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत केली जातात. खर्चाच्या किमान पन्नास टक्के ग्रामं ही ग्रामपंचायतीमार्फत व त्यास ग्रामसभेची मान्यता, लाईन डिपार्टमेंटकडून अंमलबजावणी, ग्रामपंचायतीची भूमिका, कंत्राटदारांवरती बंदी, कुशल कामगाराकरता कंत्राटदारांना परवानगी देणं, बँक पोस्टामार्फत ऑनलाईन रिपोर्टिंग, संनियंत्रित रोखीने मज मजुरी वाटप अशा पद्धतीची कामंही केली जातात. म्हणजे भारत सरकारने ग्रामीण रोजगाराचे विविध कार्यक्रम म्हणजे जवाहर रोजगार योजना, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना या निधीच्या उपलब्धतेनुसार राबवले होते. मात्र कार्यक्रमात रोजगाराची हमी नव्हती, फक्त रोजगाराची उपलब्धता होती. रोहियाचा कायदा, त्याची यशस्वी अंमलबजावणी, माहितीच्या अधिकाराचा कायदा व सद्यस्थितीत अनुषंगाने अभ्यास करून केंद्र शासनाने संपूर्ण देशासाठी पाच सप्टेंबर दोन हजार पाच पासून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा हा लागू केला आणि त्या अंतर्गत कामे देण्यात येतात. परंतु ही कामं आता बंद असल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, नगरचीच एक बातमी आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतील बंद पडलेल्या कामांचा डोंगर हा दिवसेंदिवस वाढत जातानाची बातमी आहे. दोन हजार सात आठमध्ये मोठा गाजावाजा सुरू करून करण्यात आलेल्या योजनेत लोकसहभाग वाढत नसल्याने दोन हजार आठशे सदुसष्ट कामं सुरू झाल्यानंतर विविध कारणांनी ती बंद पाडण्यात आली आहे किंवा बंद झाली आहे. केवळ दोनशे सत्तेचाळीस कामं पूर्ण झाली असल्याचा रिपोर्ट नगर जिल्ह्यातला आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे. अपूर्ण कामांवर झालेला लाखो रुपयांचा खर्च पाण्यात गेलेला आहे. कृषी, वन, पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम, सामाजिक वनीकरण या विभागामार्फत ही कामं केली जात होती. जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागामार्फत थेट गावातील सरपंच, ग्रामसेवकाच्या नियंत्रणाखाली विकास कामं केली जात होती. रखडलेल्या कामांमध्ये रस्ते, शेततळे नूतनीकरणांचा समावेश, शेतकरी या कामासाठी जमीन देण्यास टाळाटाळ करत असल्याचा ना हरकत दाखला घेतलेल्या शेतकऱ्यांच्या शेतातून रस्ता केल्यानंतर मध्येच एखाद्या शेतकऱ्याने जागा देण्यास नकार केला, त्या संबंधित रस्त्याचे काम बंद पडते, असे अनेक कारणं यासमोर आलेले आहेत. परंतु एक महत्त्वाचं कारण या ठिकाणी मंगेश साबळे यांनी अधोरेखित केलं आहे की काही इंजिनियर्स आणि काही अधिकारी मंडळी आम्हाला आदेश असले आणि त्यामुळे आम्ही जिओ टॅगिंग करत नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर मंडळी, लातूरमधनं देखील अशीच एक बातमी समोर आलेली होती. जिल्ह्यात म्हणजेच दोन हजार एकवीस बावीस आणि चोवीस पंचवीसपर्यंत सार्वजनिक कामं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून मंजूर झालेली होती. सार्वजनिक कामं मोठ्या प्रमाणात अपूर्ण आहेत, त्यामुळे मंजूर कामांना वर्क कोड दिलेली आहे पण सुरू झालेली नाही आहे आणि सुरू न करण्याच्या सूचना रोहियाच्या नागपूर आयुक्तांनी दिल्या असल्याचं लातूर जिल्ह्यातील रोहियाची कामं सध्या बंद आहेत, ती मंजूर झालेली आहेत पण सुरू न झालेली दोन हजार एकशे छत्तीस सार्वजनिक कामं थांबवण्यात आलेली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय रो ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यात घेण्यात आलेल्या वैयक्तिक व सार्वजनिक चार हजार तीनशे पंच्याऐंशी कामांपैकी तीन हजार एकशे साठ कामं पूर्ण झाली आहेत, तर एक हजार दोनशे पंचवीस कामं अद्याप अपूर्णच आहेत. जुनी कामं अपूर्ण असताना नवीन कामं घेतली जात असल्याने अपूर्ण कामं पूर्ण होण्याचा वेग मंदावलेला आहे. त्यामुळे शासन स्तरावरून सार्वजनिक मंजूर कामांना वर्क कोड दिलेला आहे, पण सुरू न झालेली मातोश्री पानंद रस्ते, शेत रस्ते, पेवर ब्लॉक योजना, क्रीडांगणाची दोन हजार एकशे छत्तीस कामं सुरू न करण्याच्या सूचना रोहियोच्या नागपूर आयुक्तांनी दिलेल्या आहेत. लातूर जिल्ह्यातील रोहियोची सार्वजनिक कामं थांबवली गेली आहेत. त्याच पद्धतीची कामं छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील थांबवली असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. आणि ही कामं बंद ठेवण्यात आल्याने मजुरांवर उपासमारीची वेळ येत आहेत अशा बातम्या देखील समोर येतात. तर अशा पद्धतीनं हा मोठा आवाज मंगेश साबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रोजगार हमी योजनेची कामं आणि त्या संदर्भातले निधी या संदर्भाने उचललेला आहे. मंडळी, मंगेश साबळे हे नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करून जनतेच्या कामाची दखल हे अधिकाऱ्यांनी घ्यावी यासाठी प्रयत्नशील असतात. तशीच एक मोठी दखल त्यांनी यावेळेस घेतल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंगेश साबळे यांच्या आंदोलनाला यश आलं पाहिजे यासाठी हा व्हिडिओ निश्चितच मोठ्या प्रमाणावर शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.